आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केरळच्या वायनाडमध्ये झालेल्या भूस्खलनाच्या दुर्घटने दुर्घटनेतल्या मृतांची संख्या एकशे सत्तावन्नवर पोचली आहे, तर एकशे शहा एकशे शहाऐंशी जणांवर विविध दवाखान्यामध्ये उपचार सुरू आहे. अद्याप सुमारे शंभर जण बेपत्ता आहे. या दुर्घटनेनंतर अनेक मृतदेह मल्लप्पुरम जिल्ह्यातल्या चालियार नदीत वाहून गेले होते. ते मृतदेह काढण्याचंही काम सुरू आहे. केंद्र आणि राज्य सरकारकडून या स्थळी मदतीचं शक्य ते सगळं प्रयत्न सुरू असल्याचं केंद्रीय मंत्री जॉर्ज कुरियन यांनी आज मदत शिबिराला भेट देऊन पाहणी केली तेव्हा सांगितलं. आंतरराष्ट्रीय सहकार्य आणि क्षमतावाढीद्वारे देशाच्या संस्कृती आणि वारसा जतन करण्यासाठी सरकारच्या प्रयत्नांचं कौतुक पर्यटन आणि सांस्कृतिक मंत्री गजेंद्रसिंग शेखावत यांनी केलंय. भारतीय पर्यटन स्थळांचा वारसा यादीत समावेश करण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं ते दिल्लीत वार्ताहरांशी बोलताना म्हणाले. गेल्या दहा वर्षात देशातल्या तेरा स्थळांचा वारसा यादीत समावेश केल्याचं त्यांनी सांगितलं. दिल्ली मद्य धोरण घोटाळा प्रकरणी अटकेत असलेले आम आदमी पक्षाचे नेते अरविंद केजरीवाल, मनीष सिसोदिया तसंच भारत राष्ट्र समिती पक्षाच्या नेत्या के कविता यांच्या न्यायालयीन कोठडीत न्यायालयानं येत्या तेरा ऑगस्टपर्यंत वाढ केली आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या जीवनावर आधारित क्रांतीनायक महानाट्याचं आयोजन सिव्हिल लाईन्स इथल्या डॉक्टर वसंतराव देशपांडे स्मृती सभागृह इथं येत्या शनिवारी दिनांक तीन ऑगस्ट रोजी संध्याकाळी पाच वाजता करण्यात येणार आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या शताब्दी महोत्सव समारोप समारोहानिमित्त या महानाट्याचं आयोजन करण्यात आलं आहे. रंगभूमी नागपूर निमित्त निर्मित या महानाट्यातून तुकडोजी महाराजांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकला जाणार आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांचा जनसंपर्क कार्यक्रम येत्या रविवारी चार ऑगस्ट रोजी नागपूर महानगरपालिकेच्या मुख्यालयात होणार आहे. यावेळी गडकरी विधानसभा मतदारसंघनिहाय समस्या ऐकून घेतील. चार ऑगस्टला गडकरी महानगरपालिकेच्या सिव्हिल लाईन्स इथल्या मुख्यालयात प्रत्यक्ष उपस्थित राहतील. सकाळी अकरा ते दुपारी तीन या कालावधीत ते नागरिकांच्या मनपाशी संबंधित समस्यांची विधानसभानिहाय सुनावणी करतील. याप्रसंगी महापालिका आयुक्त, अन्य अधिकाऱ्यांसह इतर मान्यवरही गडकरी यांच्या समवेत उपस्थित असतील. नागरिकांनी आपल्या समस्या या जनसंपर्क कार्यक्रमामध्ये मांडण्याचं आवाहन मनपातर्फे करण्यात आलंय. भारतीय जनसंचार संस्थान केंद्रीय विद्यापीठामध्ये मराठी पत्रकारिता पदव्युत्तर पदवी पी जी डिप्लोमा अभ्यासक्रमासाठी स्पॉट ॲडमिशन सुरू असून प्रवेश अर्ज तेरा ऑगस्टपर्यंत भरता येतील. अर्ज भर भारतीय जनसंचार संस्थानाच्या अधिकृत website W W W dot I I M C dot G O V dot इनवर उपलब्ध आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.